नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. सर्वांना शुभ सकाळ. आता आपण आहोत खराडी गावामधून इव्हन IT पार्ककडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर. मित्रांनो, हा बघताय तुम्ही किती वर्दळीचा रोड आहे. हे समोर बघताय सगळ्या इंटरनॅशनल कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या या भागात आहेत. आंतरराष्ट्रीय कंपन्यांची मुख्य कार्यालय या भागामध्ये आहेत. खूप मोठ्या मोठ्या सोसायटीज या भागामध्ये आहेत. हाच रोड पुढे जाऊन मांजरी रोडला जॉईंट होतो आणि या भागामध्ये खूप नागरिकांची वर्दळ असते. खूप मोठ्या मोठ्या कंपन्यांचे मोठे मोठे अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी या भागामधून जात असतात. हा बघताय तुम्ही, हा 100 फुटी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे मित्रांनो. आणि इथली परिस्थिती तुम्हाला दाखवतो आता मी. हा मुख्य खराडीतला मुख्य चौक आहे हा. आणि या भागात तुम्ही बघताय हे ड्रेनेज गेले कित्येक दिवस हे ओसंडून वाहत या ठिकाणी. तर तुम्ही बघताय इथली परिस्थिती. हे ड्रेनेज ओव्हरफ्लो होऊन कित्येक दिवस या ठिकाणी बघताय. नागरिकांनी माझ्याकडे याच्या बाबतीत तक्रार केल्या होत्या, त्याचे व्हिडिओ या ठिकाणी पाठवले होते. म्हणून आज सकाळी मी स्वतः या ठिकाणी व्हिजिट करून हे बघायला आलोय. तुम्ही बघताय एका ओढ्याचं स्वरूप आलेलं आहे आता याला. आणि हे सगळं पाणी, दूषित पाणी, ड्रेनेजचं पाणी संपूर्ण रस्त्यावर पसरलेलं आहे मित्रांनो. ही अशीच जर परिस्थिती मित्रांनो या ठिकाणी असेल तर खराडी हे आंतरराष्ट्रीय नाव, हे जगभरात पोचलेलं नाव खराब करण्याचं काम कुठेतरी या ठिकाणी होतंय असं मला वाटतं. एका उंचीवर पोचलेलं खराडीचं गाव अशा काही कृत्यांमुळं जर आपल्याला खराब होत असेल तर याच्यामध्ये दोषी कोण आहे याचा विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. माझी पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे की 24 तासाच्या आत हे काम आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावं. गेले कित्येक महिने हे पाणी या ठिकाणी वाहतंय, पण कुठल्याच अधिकारी पदाधिकाऱ्याचे या ठिकाणी लक्ष नाही आणि हे खराडीच्या नावलौकिकाला कुठेतरी बाधित आहे. हे पाणी पूर्ण बघता तुम्ही, पूर्ण रोडवर या ठिकाणी पसरलेलं आहे. अख्ख्या रोडवर खालीपर्यंत हे पाणी पोहोचत असेल तर हे तात्काळ या ठिकाणी बंद झालं पाहिजे अशी मी सर्व अधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती करतो. आणि आपल्या खराडीचं नावलौकिक सांभाळण्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी या ठिकाणी मदत करायची आहे आणि तात्काळ हे पाणी बंद करायचे आहे.
या पाण्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आलाय? तर तुम्हाला काय अनुभव आला असेल तर नक्की या व्हिडिओच्या मध्ये कमेंट करा. हे पाणी तात्काळ बंद करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न. बघा, हे पाणी रोडनी चालणाऱ्या गाड्यांमुळे छोट्या मोठ्या गाड्यांवर, टू व्हीलरवर जाणाऱ्यांच्या अंगावर या ठिकाणी उडते. सगळं ड्रेनेज आहे मित्रांनो आणि हे कुठेतरी न शोभणार आहे. बघा, आता ही मोठी गाडी येते बघा, आता ह्या गाडीने उडणार पाणी बघा, हे बघा, ही परिस्थिती आहे बघा. हे तात्काळ बंद झालं पाहिजे. मी अधिकाऱ्यांशी या बाबतीत संपर्क साधणारच आहे. तर बघूया किती वेळात हे पाणी बंद होत ते. चला, पुन्हा भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय.